नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती नागपूर आवकाली बासष्ट क्विंटल किमान दर पाच हजार शंभर रुपये, कमाल दर पाच हजार तीनशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे दोन रुपये जात आहे. लोकल हरभरा. पुढील बाजार समिती शहादा अवकाली चार क्विंटल किमान दर पाच हजार सहाशे पन्नास रुपये, कमाल दर पाच हजार आठशे बावन्न रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे शहात्तर रुपये. पुढील बाजार समिती पुणे अवकाली तेहतीस क्विंटल किमान दर सात हजार सातशे रुपये, कमाल दर आठ हजार रुपये, सर्वसाधारण दर सात हजार आठशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती दोंडाई अवकाली त्रेपन्न क्विंटल किमान दर तीन हजार पाचशे रुपये, कमाल दर पाच हजार सहाशे पंचेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे नव्याण्णव रुपये. पुढील बाजार समिती बार्शी अवकाली सत्त्याण्णव क्विंटल किमान दर पाच हजार रुपये, कमाल दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे रुपये. पुढील बाजार.